हे बघा, मला आज 5 वस्तूंची ऑर्डर आली. हे एक thalposh, हे दुसरं thalposh, हे आधीच बनवून ठेवलं होतं, हे तिसरं, हे बनवून ठेवलं होतं आधीच आणि हे मी नंतर जे ऑर्डर आल्यानंतर बनवलं. हे 4 thalposh मागवले आहेत मला. आणि ही एक मोबाईल बॅग मी अशीच बनवली होती. मला वाटलं कोणी घेईल की नाही, पण घेतली आत्ता. आणि हे एक toran, हे मी सर्वात सुरुवातीला बनवलं होतं सिम्पलमध्ये. हे पण मला असं वाटलं कोणी म्हणजे आवडेल की नाही, पण हे पण घेतलं. आणि हे त्यांच्या बाळासाठी टोपी. अशा वस्तूंची मला ऑर्डर आली आणि मी आता ती पॅक करत आहे. मी असं जास्त पॅकिंग नाही करणार आहे, कारण मी हे नेऊन देणार आहे स्वतः. जर दूर असते तर मी मग कुरिअरनी पाठवते, तेव्हा जास्त पॅकिंग करायला लागलं असतं. यातल्या काहींचे मी ट्युटोरियल पण टाकले आहे, ते पण तुम्ही जाऊन बघा.